आहे, पण खूप भारी वाटते. I think last time जेवढे लोक होते त्याच्यापेक्षा डबल टिबल लोक आले त्यावेळी. खूप मस्त वाटतंय, खूप छान स्वागत केलं तुम्ही आमचं. जिंकून नाही आलो, मी म्हटलं ऑफिशियली नाही जिंकलो पण जिंकल्यासारखं वाटतंय. तर thank you so much.
ला कार्यकर्ते लय.
हॅलो. सगळ्यात पहिल्यांदा तर मी माझ्या कंटेस्टंटचं सगळ्या स्वागत करतो. तुम्ही आमच्या गावात आला, आमच्या विनंतीला मान देऊन आज तुम्ही इथं आला आणि खूप छान वाटतंय तुम्ही सगळे गावात आलाय. गावातल्यांना बी तुम्हाला बघायला भेटते प्रत्यक्षात. रेवती तर काय पहिलं बी येऊन गेली, पण तुम्ही सगळी आता नवीन आलाय त्यामुळं ओके. रडाय कशाला येते राव, रडतो का आपण गाव? chal bhava citit या शो मध्ये मी काम करत असताना माझा असा अनुभव होता की लय प्रसंग आलं माझ्या बी ह्याच्यात, लय अडचणी आल्या, त्याच्यावर मात करत आम्ही काय कवाना फुल ना फुलाची पाकळी 2 नंबर पर्यंत आलो. याचं मला बी आणि रेवतीला बी लय अभिमान आहे, कारण शो मधनं आम्ही बाहेर जाऊन परत आत येऊन परत 2 नंबर केलाय. जर कायम जर जर असतो रामा कुठे गेला तर 1 नंबर 100% झाला असता. रामाला फुल कॉन्फिडन्स होता, त्यानं कॉन्फिडन्स लावला आणि माझा फटाकडा लावला. असू द्या, चालतंय, काय नाही. आमचा ग्रुप सगळा एकच होता. मला एवढंच म्हणायचं की सिटीतला अनुभव फार चांगला होता आणि खूप काही शिकवलं आणि भरपूर काय आता नवीन लाईफमध्ये यायला लागले. पुढच्या भविष्याला आता वाटचाल चांगली व्हायला लागली, त्यामुळे आता सगळं चांगलं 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 व्हायला लागले. आणि सगळीच आता आम्ही सगळेच कंटेस्टंट पोरांच्या गावरान बरोबर तर असे गावातनं जेव्हा आलेले तेव्हा तर काही सगळे वॉन्टेड होते, पण आता सगळे प्रोफेशनल झालेत, मुंबईवाले झालेत, त्यामुळे आता सगळे यांचं ओके चाललंय.
आणि श्रेयस सर होते, श्रेयस सर आम्हाला गेस्ट होते. श्रेयस सरांनी तर आम्हाला म्हणजे लय अशी ऊर्जा दिली, आणखीन खेळायला परत प्रोत्साहन दिलं त्यांना लय. आणि त्यांच्यामुळं खूप काही गोष्टी शिकलो आम्ही. गोव्याला गेलेलो, परत मुंबईतलं खूप काही बऱ्याच गोष्टी शिकायला भेटल्या. आणि एवढंच म्हणेन की तुमच्या सगळ्यांच्या आज सपोर्टमुळं मी आज इथे आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळंच मी परत आलेलो शोमध्ये आणि माझा 2 नंबर झाला तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं. मी thank you म्हणतो आणि सगळ्यांचे आभार मानतो.
आणि यानंतर सत्कार होतोय महाराष्ट्राची लाडकी डीजे, जिचं अगदी लहानग्यांपासून ते अगदी वयस्करांपर्यंत, वयोवृद्धांपर्यंत जिची क्रेज आहे अशी डीजे वैभवी, महाराष्ट्राची लाडकी डीजे वैभवी, डीजे छकुली हिचा सत्कार होईल. तिचा सत्कार अथर्वच्या हस्ते होतोय. आणि आमची लाडकी डीजे छकुली आणि गिरजाताई यांचं या ठिकाणी मी आज या कार्यक्रमाच्या वतीनं, अथर्वच्या परिवाराच्या वतीनं आणि समस्त लाहोरे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित दाखवली. धन्यवाद. आणि या ठिकाणी अजून एक स्वागत करू आपण आपल्या मान्यवरांचं.
Hello hello hello. महाराष्ट्रामध्ये वैभवशाली परंपरा असणारं गाव लोहारे या मातीचं असं वैशिष्ट्य आहे. या माती ज्याच्या भाळाला लागेल ते व्यक्तिमत्व साता समुद्रापार आपलं नेतृत्व आणि कर्तृत्व गाजवल्याशिवाय राहणार नाही अशी ही वैभवशाली माती. आणि या वैभवशाली मातीमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं ग्रामस्थ मंडळ लोहारे यांच्याकडून chal bhava citit या कार्यक्रमातील जे काही विजेते आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी भव्य दिव्य असा नागरी सत्कार या ठिकाणी होत आहे. सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार स्वागत करतो, आभार मानतो आणि आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि आभार मानतो. इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवत नाहीत. महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भव्य दिव्य अशा chal bhava citit या कार्यक्रमामध्ये ज्या कंटेस्टंटनी भव्य दिव्य असा इतिहास घडवला अशी सर्व मंडळी आपल्या समोर उभी आहेत. म्हणून प्रथमतः ग्रामस्थ मंडळ लोहारे यांच्याकडून जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी विजेत्यांचा सन्मान आणि स्वागत करायचंय. आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा ऐतिहासिक सोहळा संपन्न होत असताना छत्रपतींची ही भूमी आहे, ही भूमी छत्रपतींची आहे, छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. आणि या वाई नगरीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या साक्षीनं या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि या ठिकाणी विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, प्रत्येक गोष्ट वेगळेपणानं करत असतात आणि अशी ही मंडळी व्यासपीठावर आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आपल्या या मराठी भाषेचा अभिमान आणि मराठी भाषेचं वैभव ज्यांनी साता समुद्रापार नेलं अशी ही व्यक्तिमत्व आज या ठिकाणी व्यासपीठावर आहेत. या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि आदरणीय श्री तुकारामजी जेधे बाजार समिती संचालक यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय श्री तुकारामजी जेधे साहेब यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
प्रथमतः लोहारेकर नागरिकांना माझा नमस्कार. व्यासपीठावर बसलेले सर्व सन्मान्य अथर्व असेल, त्याच्याबरोबर इतर कंटेस्टंट असतील, या सर्वांचंही मी आपलं वाई तालुक्यामध्ये स्वागत करतो. आज खरं शोधायचं झालं तर शाहीर साबळे, अश्विनीताई मांगडे याच्यानंतर जर आपल्या वाई तालुक्यातनं जर कुठला कलाकार ओळखला गेला असेल तर अथर्वचं नाव 100% आपल्याला घ्यावं लागेल. आणि ह्या लोहारे गावची माती एवढी वैभवशाली आणि चांगली आहे की असा त्यांनी सुपुत्र घडवला. आणि त्यापेक्षाही सर्वात महत्त्वाचा असतो तो सन्मान, तो गावकऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल मी गावकऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आपला कुठलाही माणूस जर मोठा व्हायला लागल्यानंतर त्याला आपण जर सर्वांनी ताकद दिली तो त्याच्यामध्ये काम करण्याची शक्ती अतिप्रचंड प्रमाणात वाढते असं मला वाटतं. त्यामुळं अथर्वचा प्रवास इथून पुढेही असाच चांगला चालत राहील आणि आपलं लोहारेच नव्हे तर आपल्या वाई शहराचं नाव तो 100% महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे गाजवेल ही त्याच्यापासून मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या प्रवासामध्येही त्याला शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये तुझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी लाभावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुला परत एकदा तोंड भरून शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
चांग भले.